दी जाती है। और अजित पवार गढ़ बोला तो बहुत छोटी चीज़ नहीं है। आप यकीन नहीं मानोगे, मुझे कम से कम जिला अध्यक्ष होने के बाद पाँच से सात मंत्रियों के फ़ोन आ गए, कितने तो मेंबर ऑफ पार्लियामेंट के फ़ोन आ गए, एम एल एस के फ़ोन आ गए, बड़े बड़े लोगों के फ़ोन आ गए और सैकड़ों हजारों कार्यकर्ताओं के फ़ोन आ गए बधाई के। खाली यहाँ संगठन बिखरा हुआ था, उसको अच्छा करने की जवाबदारी मुझ पर मिली है और मैं जोर शोर से करूँगा।
अभी Navi Mumbai शहर में एक मुद्दा बहुत गरमाया हुआ है कि युति को लेकर शिवसेना, बीजेपी या फिर ये अन्य पार्टी है, तो क्या लगता है आपको जो घराने शाही का मुद्दा उठ रहा है, इसके ऊपर आपकी क्या प्रतिक्रिया है एक राष्ट्रवादी के नेता होने के नाते?
देखिए, अभी ये दुर्भाग्यपूर्ण बात है, कहीं भी ज़्यादा जब भीड़ बन जाती है ना, स्फोट हो जाता है। वैसा हमारे युति में, महायुति में हो रहा है। अभी दुर्भाग्य है कि हमारी महायुति के हम भी घटक हैं, लेकिन हमसे कोई बात भी नहीं कर रहा है। चलो, हमारी ताकत कितनी होगी कितनी नहीं है, तो कम से कम ये तो बोलो, जो विधानसभा में लोकसभा में आप बात करते हैं और कॉरपोरेशन में बात नहीं करते, गलत। और मेरा ही नहीं, कोई भी घटक दल का छोटा भी दल हो, लेकिन उनके भी वोट मायने रखते हैं। अगर समझो कोई कैंडिडेट पाँच वोट से गिरा, ऐसा घटक दल उसका नहीं कि पाँच दस वोट की ताकत है, क्योंकि बूंद बूंद से सागर बनता है, सबको साथ लेके चलना चाहिए। और जब आदमी बड़ा बन जाता है ना, तो अपना बेस भूल जाता है, तो ऐसी चीज़ें होती रहती है।
एक सवाल और भी है कि अभी चुनाव होने वाला है, आप कौन से मुद्दे को लेकर जनता के सामने जाने वाले हैं और प्रभाग क्रमांक वगैरह क्या है आप लोगों का?
देखिए, हम लोग कुल मिला के अभी फ़िलहाल तो हम महाविकास आघाड़ी के साथ बात कर रहे हैं। हमारे नेता आदरणीय पवार साहब ने, अजीत दादा पवार साहब ने हमें आदेश दिया है कि आपको महा महाविकास आघाड़ी के साथ चलना है। हमने पंद्रह सीटों की लिस्ट दी है, अभी बात चल रही है कहाँ तक आ, हमारी मांगे पूरी होगी, तो हम वो हिसाब से हमारी सीट खड़ा करेंगे। हमारा सबसे बड़ा Navi Mumbai का विकास, Navi Mumbai के अंदर जो भ्रष्टाचार चल रहा है म्यूनसिपल कॉरपोरेशन के अंदर, उसके ऊपर लड़ाई, और यहाँ के तरुण है उसके ऊपर रोजगार, क्योंकि अभी एयरपोर्ट बाजू में बन गया है। हमारी ये मांग रहेगी अडानी ग्रुप से कि हमारे Navi Mumbai के जो तरुण है, यहाँ के प्रकल्पग्रस्त तरुण है, सभी शहरी विभाग में रहने वाले तरुण है, हर एक जिसकी जैसी क्वालिटी है उसको वैसा जॉब मिलना चाहिए, उनको रोजगार मिलना चाहिए।
एक चीज़ अभी आपने और जिक्र किया कि बीजेपी के जो अन्य कार्यकर्ता हैं उनको अपक्ष लड़ना चाहिए, क्यों ऐसा आपने कहा?
<laughs> ये वो कहने की बात ऐसी थी। आप मुझे बताइए, हम जो गत विधानसभा हो गई, हम लोग बीजेपी के निष्ठावान कार्यकर्ताओं ने संदीप नाइक जैसे पहाड़ जैसे उम्मीदवार को हराया। भले हमारी मंदाताई तीन सौ सत्तर वोट से जीती है, लेकिन एक एक कार्यकर्ता ने दिन रात मेहनत की। हम लोग तीन तीन चार चार दिन सोए नहीं, रात रात भर पहरा दे के हम लोग काम करते रहे। और जीतने के बाद वापस जिनके अगेंस्ट में हमने लड़ाई की उनको ही आप पार्टी में लेके टिकट दोगे, और जिन्होंने हमें विधानसभा में तंग किया उसके लिए हम भाजपा का झंडा लेके घूमेंगे, तो मेरे लिए फिर हमारे इतना मूर्ख हम लोग ही रहेंगे। तो मैं आपके माध्यम से अपील करता हूँ, जितने भी भाजपा के निष्ठावान कार्यकर्ता है उन्होंने इलेक्शन लड़ना चाहिए। Don't worry, आप गिर जाओगे तो वैसे भी भाजपा गिरे हुए लोगों को अंदर पार्टी में लेती है, आपको भी लेंगे। और आपको पार्टी में नहीं लिया तो हमारे राष्ट्रवादी कार्यकर्ताओं का सम्मान करके उनसे बात करके आप सबको हम राष्ट्रवादी में लेंगे, उचित स्थान देंगे और Navi Mumbai के विकास के लिए काम करेंगे।
मतलब आपकी बातों से साफ होता है कि जब संदीप नाइक बीजेपी में आए तभी से आपकी नाराज़गी ज़्यादा हो गई।
नहीं नहीं, संदीप नाइक में बीजेपी थे तब से नाराजगी थी ना। मैं तो उनके इलेक्शन के टाइम ही बात किया था, जब उन्होंने उनके कार्यकारिणी में उनके खुद के समर्थकों को स्थान दिया, हमारे बाकी भाजपा कार्यकर्ताओं को स्थान नहीं दिया, तब से मैं लड़ रहा था। देखिए, संदीप नाइक भी हमारे नेता है उस टाइम जब था तब, लेकिन जब वो कार्यकर्ताओं की कदर नहीं करते, जो नेता कार्यकर्ता का कदर नहीं करता है वो नेता बन ही नहीं सकता जिंदगी में, कोई भी हो। अगर आज मैं एनसीपी का नेता बना हूँ, Navi Mumbai का जिला अध्यक्ष बना हूँ, भले मेरे लेवल पे मैं छोटा रहूँगा, लेकिन मेरे साथ कर, काम करने वाले कार्यकर्ताओं का अगर मैं उनकी इज्जत नहीं किया, उनका सम्मान नहीं किया, तो ध्यान में रखना मैं कभी नेता कहने के लायक नहीं रहूँगा। और आपके माध्यम से मैं कहता हूँ, हमारे जितने भी एनसीपी कार्यकर्ता है, जितने भी काम करने वाले, सब कार्यकर्ताओं का सम्मान किया जाएगा, उचित उनको काम दिया जाएगा पार्टी वर्क के लिए, और उनके साथ साथ मिलकर काम किया जाएगा, किसी को अपमानित किया नहीं जाएगा। और सबसे बड़ी बात है, राजनीति में ये होती है, जो राजनेता का हुजरेगिरी करता है उसके आगे हुजी हुजी हाजी हाजी करता है, उनको पद दिया जाता है, उसको सम्मान दिया जाता है। मेरे साथ वैसा बिल्कुल नहीं होगा और मैं वैसा बिल्कुल करूँगा नहीं। जो काम कार्यकर्ता करेगा उसको उचित सम्मान देगा, जो कार्यकर्ता काम नहीं करेगा, चमकेशगिरी करेगा, उसको बिल्कुल साइड में निकाल के रखेंगे। काम करना करने वाले कार्यकर्ताओं को सम्मान देंगे।
एक चीज़ और भी जानना चाहूँगा कि अभी जो पार्टियां हैं, चाहे बीजेपी पार्टी हो, चाहे शिवसेना पार्टी हो या अन्य पार्टियां हो, वो बोल रहे हैं कि महापौर हमारा ही बनेगा। तो आप भी अभी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में, आपका क्या इस पे ओपिनियन है, आप क्या कहना चाहेंगे?
देखिए, घोड़े मैदान दूर नहीं है, आने वाली चीज़ में मालूम पड़ेगा। इसमें मैं ज़्यादा बात नहीं बोलूँगा, लेकिन महापौर बनना बनाने का ये जनता तय करेगी। आज महायुति के अंदर जितना झगड़ा चल रहा है, Navi Mumbai की जनता उन इन लोगों के लिए उब गई है, वो तीसरा पर्याय देख रही है। अभी ठीक है, बाकी पक्ष गरीब है, उनके पास पैसा नहीं है, तो भी जनता महाविकास आघाड़ी के उम्मीदवारों को सबको चुन के देगी, ये मेरा विश्वास है। और महापौर वो लोग तय करेंगे किसका बिठाना है। भले बहुमत दोनों का आएगा, लेकिन ध्यान में रखा, दोनों के बीच में जो आंकड़ा आएगा वो महाविकास आघाड़ी का आएगा। जो महाविकास आघाड़ी जिस तरफ जाएगी उसका मेयर बनेगा, ऐसी परिस्थिति बनेगी। और मैं ये सच बात कह रहा हूँ।
बहुत बहुत धन्यवाद हमारे साथ जुड़े रहने के लिए। जैसा कि पूर्व नगर सेवक भरत जाधव ने कहा है कि जिस तरह से यहाँ पे राजनीति चल रही है, अगर कार्यकर्ताओं का सम्मान नहीं किया जाएगा तो इसी तरह आने वाले समय में भी पक्ष प्रवेश होगा। पुरुषोत्तम कनौजी के साथ पंकज विनोद की रिपोर्ट, Awaaz Today, Navi Mumbai.
भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न श्रद्धेय पंडित अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मदिनानिमित्त आयोजित कवी संमेलन अटल काव्य संध्या नवी Mumbai त उत्साहात संपन्न झाली. गुरुवारी पंचवीस डिसेंबर रोजी नवी Mumbai तील शिरवणे विद्यालय व ज्युनियर कॉलेज सेक्टर दोन नेरूळ येथे हा साहित्यिक कार्यक्रम पार पडला. या कवी संमेलनात देशातील नामवंत कवींनी सहभाग घेतला. ओम प्रकाश तिवारी, राकेश मणी त्रिपाठी, अरविंद शर्मा राही, अवनीश दीक्षित, सुरेंद्र गई तसेच डॉक्टर अंजू शर्मा यांनी आपल्या सशक्त काव्य वाचनातून भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचारांना आणि राष्ट्रसेवेला शब्दाद्वारे अभिवादन केले. अटलजींची राष्ट्रभक्ती, दूरदृष्टी, लोकशाही मूल्य आणि साहित्यिक योगदान यावर आधारित कविता सादर करत उपस्थित रसिकांना मंत्रमुग्ध करण्यात आले. कार्यक्रमाला साहित्यप्रेमी नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर राजेश पाटील, जिल्हाध्यक्ष, Navi Mumbai यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. तर राजेश राय, अटल शताब्दी वर्ष समिती यांनी संयोजक म्हणून जबाबदारी पार पडली. अटल काव्य संध्याच्या माध्यमातून अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचारांचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्यात यश आले अशी भावना उपस्थितांमध्ये व्यक्त करण्यात आली.
मोठी गोष्ट आहे. आम्हालाही त्या गोष्टीचा अभिमान आहे आणि ह्या गोष्टीचा जास्त अभिमान आहे की ते भारतीय जनता पार्टीचे संस्थापक नव्हते, तर ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे, जनसंघाचे ते स पहिले सदस्य होते आणि सदस्याच्या कालावधीपासून त्यांनी जे केलेलं काम ते अविरत अखंडित असं काम केलं. <clears throat> खूप प्रतिकूल परिस्थितीमधून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची वाटचाल झाली. भारतीय मला सांगायला ह्या गोष्टीचा एक आनंद वाटतो की भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली, ती स्थापना झाल्याच्या नंतर आज कित्येक वर्षानंतर त्या ठिकाणी आज सरकार हे भारतीय जनता पार्टीचं आलेलं आहे. परंतु सुरुवातीला दोन खासदारांचा पक्ष, दोनच खासदार त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे होते. आज त्या ठिकाणी आपण सत्तेमध्ये आहोत, मेजॉरिटीनं आहोत. ही स्थिती त्या ठिकाणी आली. ही स्थिती आणण्यासाठी ज्यांचं फार मोठं योगदान आहे, ह्या आपल्या देशामधल्या प्रत्येक घटकांना न्याय मिळाला पाहिजे. अंत्योदयाचा आपण विषय घेतो तो अंत्योदयापासून तर त्या ठिकाणी ज्या काही योजना पुढे येतात ह्या सगळ्या गोष्टींचा अंतर्भूत असलेल्या गोष्टी ह्या त्यांच्या कालावधीमध्ये सुरू झाल्या. देशाला त्या ठिकाणी कशा पद्धतीचं सरकार असायला पाहिजे हे त्या माध्यमातून दाखवलं. विविध योजना, त्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला कल्पना असेल पोखरणमध्ये जो अणुस्फोट त्या ठिकाणी झाला, हे संपूर्ण जगानं त्या ठिकाणी बंदी आणू अशी धमकी दिली होती. परंतु अटल बिहारी वाजपेयी होते, जे तसे शांत बसणारे नव्हते. त्यांनी कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता भारताची जी ताकद आहे ती ताकद संपूर्ण जगाने पाहावी अशा पद्धतीची ताकद ही पोखरणच्या अणुस्फोटानं त्या ठिकाणी दाखवली. एवढी हिंमत असावी लागते, ती हिंमत त्यांच्याकडे होती. एक सर्वमान्य नेते होते. काँग्रेसच्या राजवटीमध्ये देखील विदेशामध्ये जेव्हा त्या ठिकाणी काही चर्चेचा विषय येत असे त्या चर्चेमध्ये सगळ्यांना त्या ठिकाणी बाजूला करून श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयींना त्या ठिकाणी पुढे पाठवत होते.
परराष्ट्रमंत्री म्हणून त्यांनी त्यांची कारकीर्द त्यावेळी गाजवली. त्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जी भाषणं त्या ठिकाणी विदेशात केली ती हिंदीमध्ये केली, परंतु उद्बोधक अशी भाषणं त्यावेळी केली, ह्याचा आम्हाला अभिमान आहे. अशा सर्वमान्य नेता ज्यांनी पारदर्शकता काय हे शिकवलं, त्यांचं त्या ठिकाणी जन्मशताब्दी वर्ष आहे. मग त्या जन्मशताब्दी वर्षामध्ये या ठिकाणी आज कवी संमेलन आहे. काल आम्ही त्या ठिकाणी दीपोत्सव साजरा केला, सानपाड्यामध्ये दीपोत्सव साजरा केला. आज कवी संमेलन आहे आणि कवी संमेलनामध्ये अटल बिहारी वाजपेयींनी ज्या कविता लिहिल्या त्या कवितांचं वाचन या ठिकाणी सुरू होत आहे. अनेक आमचे ज्येष्ठ नागरिक जे भारतीय जनता पार्टीचे पूर्वीचे सदस्य होते, ज्यांच्यामुळं भारतीय जनता पार्टीची आज त्या ठिकाणी आम्ही या सगळ्या गोष्टी पाळतो, त्यांच्या त्यागानं भारतीय जनता पार्टीची वाटचाल या नव्या Mumbai मध्ये झालेली आहे. असे आपले भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते, त्यांचा सन्मान देखील आज ह्या निमित्तानं केला, कारण अटल बिहारी वाजपेयींच्या ह्या दिवशीच त्यांचा सन्मानाची फार आवश्यकता होती आणि ते जिल्ह्यानं या ठिकाणी केलेलं आहे. अशा आमच्या सर्वांच्या आपल्या लाडके माजी पंतप्रधान श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयींना मी ह्या ठिकाणी आपल्या Navi Mumbai जिल्ह्याच्या वतीनं आदरांजली वाहतो. आणि आजचा कवी संमेलन अतिशय सुरेख आणि सुंदर चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी सुरू आहे. ते कवी जे आलेले आहेत त्यांचं देखील खास करून या ठिकाणी मी कौतुक करतो, कारण त्यांच्यामुळं आज कवी संमेलन ह्या ठिकाणी होणार आहे. मनापासून त्यांना त्यांचं देखील मी अभिनंदन आणि स्वागत करतो. धन्यवाद.
भारत रत्न पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी जी की आज सौवीं जन्म जयंती है. उस अवसर पर पूरे देश भर में सभी लोग काव्य संध्या या अलग अलग सामाजिक कार्यक्रम के चलते उन्हें याद कर रहे हैं और उन्हें मतलब नमन कर रहे हैं. जिसे कि आप लोगों ने देखा होगा कि कल पूरे देश में शाम को हम लोग ने सौ सौ दीप प्रज्वलित कर कर उन्हें सम्मान किए, उनके विचारों के बारे में सभी को अवगत कराए. और आज Navi Mumbai में जिला अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटिल के नेतृत्व में ये काव्य सम्मेलन का आयोजित किया गया है. इसमें अटल बिहारी वाजपेयी जी की जो कविता है, ये हर एक हमारे कार्यकर्ताओं में एक नई ऊर्जा भरती है और देशभक्ति का इनसे बहुत कुछ हम लोगों को सीखने मिलता है. इसी क्रम में आज अरविंद शर्मा राही जी और सभी पत्र कवि लोग यहाँ पर अपनी बातें रख रहे हैं, जिससे कि आने वाले दिनों में हम उनके पद चिन्हों पर चल सके और भारत को एक श्रेष्ठ भारत बनाएं, यही संकल्प है.
Navi Mumbai तील प्रभाग क्रमांक अठरा मध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी परिवारवाद आणि संधीसाधूपणा विरोधात आक्रमक भूमिका घेत थेट आवाज उठवला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वीच भाजपमध्ये तिकीट वाटपावरून अस्वस्थता उफाळून आली असून निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून पुन्हा पुन्हा एकाच कुटुंबाला संधी देण्याच्या प्रवृत्तीला तीव्र विरोध होताना दिसत आहे. सानपाडा येथील वडार भवनात शनिवारी पार पडलेल्या बैठकीत भाजपचे जुने रिपीट भाजपचे जुने व नवीन कार्यकर्ते मोठ्या संख्येने एकत्र आले होते. या बैठकीत एक कुटुंब एकच तिकीट या ठाम भूमिकेची जोरदार मांडणी करण्यात आली. पक्षासाठी रस्त्यावर काम करणाऱ्या, संघर्ष करणाऱ्या आणि निष्ठेने पक्षासोबत उभे राहिलेल्या कार्यकर्त्यांनाच उमेदवारी द्यावी अशी स्पष्ट मागणी करण्यात आली. यावेळी भाजप नेते सतीश निकम यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करत म्हटले की विधानसभा निवडणुकीच्या काळात पक्षाला अडचणीत असताना काही लोकांनी भाजपची साथ सोडून दुसऱ्या बाजूला उडी मारली. आज तेच लोक चार ते सहा तिकिटाची मागणी करत आहेत. हे सहन केले जाणार नाही. पक्षाशी एकनिष्ठ राहिलेल्या कार्यकर्त्यांना सन्मान आणि संधी मिळायलाच हवी. या बैठकीत युवा भाजप नेते प्रवीण भगत यांनीही कार्यकर्त्यांच्या भावना मांडत पक्षात घराणेशाही नको तर कार्यक्षमतेला प्राधान्य दिले पाहिजे असे ठाम मत व्यक्त केले. तर वाशी प्रभागातील भाजप नेत्या राखी पाटील यांनी स्पष्ट केले की भाजपची ताकद ही कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि त्या ताकदीला दुर्लक्षित केल्यास त्यांचे गंभीर राजकीय परिणाम भोगावे लागतील. प्रभाग क्रमांक अठरा मधील हा सूर पाहता Navi Mumbai भाजपमध्ये परिवारवाद विरोधातील असंतोष आता उघडपणे रस्त्यावर येऊ लागला आहे. येणाऱ्या तिकीट वाटपात पक्ष नेतृत्व या आवाजाची कितपत दखल घेते याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे.
आता महाराष्ट्रात परिस्थिती अशी आहे की मागचे दहा अकरा वर्ष कुठलीच कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणजे नगरपालिका महानगरपालिकांच्या निवडणुका झालेल्या नाहीत आणि आत्ता पुढच्या पंधरा दिवसात महानगरपालिकांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. मागच्या दहा वर्षामध्ये जवळजवळ पाच सहा निवडणुका लोकसभा विधानसभेच्या झाल्या आहेत आणि या सगळ्या निवडणुकांमध्ये स्थानोस्थानी जागोजागी जे आहे ते भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावान कर्मठ कार्यकर्त्यांनी आपल्या रक्ताचं पाणी केलेलं आहे. अक्षरशः घरोघरी दारोदारी जाऊन पक्षासाठी मतं मागितलेली आहेत आणि तीच परिस्थिती इथे आमच्या Navi Mumbai च्या प्रभाग क्रमांक अठरामध्ये आहे. आत्ता तुम्ही बघितलंय की जवळजवळ सहाशेच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित लोक जमले आहेत. ही सगळी कार्यकर्ते असे आहेत की ज्यांनी राम मंदिराचा आनंदोत्सव साजरा केला, तीनशे सत्तर कलम म्हटलं त्याचा आनंदोत्सव साजरा केला, मान्य मोदीजींचे वाढदिवस जेव्हा येतात तेव्हा सेवा पंधरवड्याचा कार्यक्रम केला. पण दुर्दैवाने इथले जे जनप्रतिनिधी जे म्हणतात आणि ज्यांनी भारतीय जनता पार्टी सहा वर्षापूर्वी प्रवेश केला आहे, लोकांचं म्हणणं असं आहे, मतदारांचं म्हणणं असं आहे, कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की या कधी या लोकांना आम्ही ना जय श्रीराम म्हणताना बघितलंय, ना राम मंदिराचं त्यांनी कधी आनंदोत्सव व्यक्त केलाय, ना कधी त्यांनी मोदीजींचा जन्म दिवस मान मान्य केलाय.
त्यामुळे अशी लोकं जर का भारतीय जनता पार्टीमध्ये असतील आणि आता पण जर का पक्ष आम्हाला म्हणत असेल की अशाच लोकांसाठी आम्ही मरमर करायचं आणि पक्षाचं पक्षाकडे बघून आणि कमळाला मत द्या म्हणून मतदारांकडे जायचं, तर मतदार हे ॲक्सेप्ट करायला तयार नाहीये. म्हणून आम्ही ही कळकळीची विनंती पक्षाला करतोय की अशा जे काही लांडगे ज्यांना म्हणायचं ना की फक्त ज्यांनी वाघाचं कातडं ओढून मतदान जवळ आलंय म्हणून ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा फक्त उपयोग करण्याचा एक दृष्टिकोन ठेवून जे काम करतायत, अशा सगळ्यांचा चेहरा जो आहे तो आमच्या वरिष्ठांनी ओळखावा. कुणाच्या तरी सांगण्यामध्ये येऊन ग्राउंड परिस्थिती काय आहे, तर ग्राउंड परिस्थिती मागच्या चोवीसला हे पक्ष सोडून गेले होते. राष्ट्रवादी पक्षामध्ये जाऊन तुम्ही जर तिथे आपल्या नेत्यासाठी जर का बहुमत आणलं असतं तर एक वेळ आम्ही मान्य केलं असतं, पण तुम्ही तिथे पण बहुमत नाही आणलं. तीन हजार दोनशे मतांना तुम्ही मागे आहे. भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता जो काम करत होता, दारोदारी फिरत होता, त्यांनी विजय मिळवून दिलेला आहे. त्यामुळे लोकांचं म्हणणं असं आहे, प्रभाग क्रमांक अठराच्या एकूण एक मतदाराचं म्हणणं आहे की आम्हाला यावेळी बदल पाहिजे, आम्हाला कार्यकर्ता जो असेल त्याचा चेहरा आमचा जनप्रतिनिधी म्हणून पाहिजे आणि सगळे कार्यकर्ते जे आहेत ते एक दिलाने एक जीवाने अगदी जीवाच्या आकंदापासून काम करायला तयार आहेत आणि ते भारतीय जनता पार्टीचे चारच्या चार कमळ फुलवायला आम्ही तयारी केलेली आहे. आणि आजचा हा मेळावा आहे तो विक्रम मिश्राजींच्या श्रद्धांजलीच्या निमित्ताने आम्ही ठेवला होता, पण या मेळाव्यामध्ये एकच सूर सगळ्यांचा आहे की आम्हाला असे फक्त कातडं ओढलेले जनप्रतिनिधी नको आहेत, आम्हाला सच्चा भाजपचा कार्यकर्ता हा आमचा जनप्रतिनिधी म्हणून महानगरपालिकेत पोहोचवायचा आहे.
अ, सभा ही विक्रम मिश्राजी यांच्या शोकसभेनिमित्त आम्ही सर्व जमलेलो आहोत. परंतु सर्व कार्यकर्त्यांची एकच घोषणा आहे का येणाऱ्या निवडणुकीमध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांना तिकीट द्या, घराणेशाहीला नको. कारण की वा मागच्या एम एल सीच्या इलेक्शनला, एम एल एच्या इलेक्शनमध्ये मी वाशी गावातून येतो. वाशी गावामध्ये आम्ही कोणीही नेता नसताना आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्ता आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम केलं आणि किती विरोध झाला त्या गोष्टीवरनं आणि आम्हाला किती त्रास सहन करावा लागला त्या टायमिंगला. आणि आम्ही न डमक दम डगमगता आणि न घाबरता आम्ही त्या बी जे पी पक्षासाठी, फक्त फक्त बी जे पी पक्षासाठी आणि पक्ष पक्षश्रेष्ठींचा आदेशावरून आम्ही तिथं आज उभा होतो. आणि त्या निवडणुकीच्या दरम्यान आम्ही आज एम एम एल ए मंदाताई म्हात्रे यांना निवडणुकीमध्ये विजयी जिंकून दिला. यासाठी आम्ही आज पक्षश्रेष्ठीला आमचं निवेदन आहे की आमच्यासारखे निष्ठावंत कार्यकर्त्यांकडे लक्ष द्या, जेणेकरून पुढे बी जे पीचा प्रचार जारी राहील.
बघितलं की पन्नास टक्के आरक्षण हे महिलांना आहे. त्या महिलांचं आरक्षण घेण्यासाठी मी सुद्धा एक उमेदवार म्हणून मी इथं आलेली आहे. आज बघितलं आपण की प्रभाग क्रमांक अठरा येथे घराणेशाहीचा खूप इथं जय जयकार होत चाललेला आहे. ह्या घराणेशाहीला दाबण्यासाठी आणि त्यांचा विरोध करण्यासाठी आज सानपाडामधील तसेच वाशीगावमधील प्रभाग क्रमांक अठरामधून सर्व निष्ठावंत बीजेपीचे कार्यकर्ते आपण इथे उपस्थित आहोत.
आज आपण बघितलं की हे जे घराणेशाही जे इथं आलेली आहे त्या लोकांनी विधानसभेनंतर पुन्हा एकदा बीजेपी पक्षामध्ये प्रवेश केला. प्रवेश केला असताना त्यांनी आजपर्यंत जी बॅनरबाजी केली, कोणते उपक्रम राबवले, कोणते कार्यक्रम राबवले, त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला आजपर्यंत बघायला मिळाले नाही का तो त्यांनी कोणता प्रोटोकॉल किंवा कोणता पक्षाचं चिन्ह त्यांनी तिथे लावलेलं असेल. कोणत्याही पक्षश्रेष्ठी नरेंद्र नरेंद्र मोदीजी साहेब असू दे, अमित शहा असू दे, देवेंद्र फडणवीस साहेब असू दे किंवा इथे येथील असलेल्या अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील ह्यांचा देखील त्यांनी फोटो लावला नाही. त्यांना इतकाही रा-, भान राहिलं नाही की आपण ज्या विधानसभा BELAPUR विधानसभामध्ये आपण राहतो त्या तीन वेळच्या आमदार हॅट्रिक मंदाताई म्हात्रे ह्यांचा सुद्धा त्यांनी कधी पण आज आजपर्यंत प्रोटोकॉल पाळलेला नाही. मग आज हे कोणत्या वेसवर, कोणत्या निर्धारावर आज हे तीन तीन तिकीटं मागतायत, ह्याचा आम्ही जाब विचारण्यासाठी आम्ही इथे जमा झालो आहोत आणि ह्याचा विरोध करण्यासाठी आम्ही इथे जमा झालेलो आहोत.
महाराष्ट्र के वन मंत्री गणेश नाइक ने शनिवार को तुर्भे सेक्टर बीस में पूर्व नगर सेविका शुभांगी पाटिल के प्रभाग क्रमांक पंद्रह में जनसंपर्क कार्यालय का उद्घाटन किया। इस अवसर पर गणेश नाइक ने कहा कि शुभांगी पाटिल ने क्षेत्र में बहुत काम किया है, वो हमेशा जनता के कार्यों में आगे रहती है। उन्होंने कहा कि शुभांगी पाटिल के कार्यों पर मुझे इतना विश्वास है कि जनता उन्हें फिर से चुनकर महानगर पालिका में भेजेगी। उन्होंने कहा कि शुभांगी पति प्रभाग के सभी नागरिकों को साथ में लेकर काम करती है। यही नतीजा है कि लोग भी हमेशा उनके साथ खड़े रहते हैं। वहीं शुभांगी पाटिल ने कहा कि पाटिल परिवार हमेशा नागरिकों की सेवा में अग्रसर रहा है। इसके पहले मैं यहां लगातार आकर लोगों की समस्याओं को सुलझाने का काम करती रही हूं। यहां के नागरिकों की मांग थी कि यहीं पर एक कार्यालय बनाया जाए ताकि लोगों के सभी आवश्यक कार्य आसानी से हो सके। लोगों की मांग पर हम ए इस जनसंपर्क कार्यालय को शुरू किया है। अब हर समय लोगों को उनके घर के पास ही मदद मिल सकेगी।
महानगर पालिका की भूतपूर्व स्थायी समिति की सभापति शुभांगी पाटिल, इनके कार्यालय का उद्घाटन आज हो चुका है। इस अवसर पर भूतपूर्व नगर सेवक विवेक पाटिल, जो समाज सेवक भी है, निशांत पाटिल, शर्मिला पाटिल और सभी कार्यकर्ता लोगों ने उत्साह भरे यहाँ पे वातावरण निर्माण। जो शुभांगी पाटिल ने इस इलाके के लिए चार ही ये जो प्रभाग है, ये चार ही वार्ड के लिए पानी की समस्या, गटर की, वाटर की, उसके बावजूद लाइट, सबका काम उन्होंने किया है और वो देखते हुए समाज उनको अपने आशीर्वाद की बौछार करेगा, ऐसा मुझे विश्वास है।
आज सेक्टर वीसला भारतीय जनता पक्षाचं जनसंपर्क कार्यालय चं ओपनिंग माननीय पालक पालघर पालकमंत्री.